नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखी, समाधान, आरोग्य भरभराटीन जावो हीच देवापुढे प्रार्थना. आज मी सकाळ ते संध्याकाळपर्यंतची रुटीन मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आज मी साडेसहा वाजल्यापासून तर सर्व आधी स्वच्छ करून घेत आहे. सर्व झाडू वगैरे मारून सडा वगैरे टाकायचा आहे. आमचा रिओ पण येतो बघा, लगेच गेटच्या बाहेर यायला पाहतो. लगेच मम्मा चालली बाहेर, लगेच गेटच्या बाहेर. चला मी आज सर्व झाडून झुडून घेणार आहे. सर्व खूप धूळ येते ना या दिवसामध्ये खूपच. काल खूप वारं होतं. लगेच यायला पाहतो बाहेर. चला मी आता सड्या वगैरे टाकून घेते. एवढं झाडायला मला अर्धा पाऊण तास लागतो. आज काही मोटर लावणार नाही. आता मोटर लावली तर खूप वलं होतं, त्यालाच खूप वेळ लागतो मला स्वच्छ करायला व कोरडं करायला. एक ते दीड तासला याच्यामध्ये जातो माझा रोजचा. आता मी हेच पाया सडा टाकून घेत आहे आता असे बादलीनं. आता चार पाच बादल्या लागून जात्या बाहेर सडा टाकायला. सकाळचेच बघा सहा वाजून पंधरा मिनटं झाले आहे, तरी पण एवढा उजाड दिसतोय किती. सात वाजताच ऊन पडतं लगेच. आमच्या समोरचे पण दुकान लगेच उघडतात, सहालाच उघडून देतात ते. आज पेपरवाले आला नाही अजून.
चला मी आज सडा वगैरे झाला माझा, आता बाहेर टाकून आता आतमध्ये सर्व पुसून घेते आहे. पहिलं तुळशी वृंदावन आधी स्वच्छ करून घेत आहे, त्याच्यावर खूप धूळ बसते, ते स्वच्छ करून घेते. आता उंबरा वगैरे धुवून काढते. उंबरा पण आज हळदीचं लेपन करायचं आहे ना, ते सर्व उंबरा वगैरे धुवून काढते. आता पायऱ्या पण धुवून काढते, आता स्वच्छ करून घेते. रोज झाडून दोन टाईम झाडलं तर एवढी धूळ येते का बस. हे बघा किती सडा मारावा लागतो, एवढं लांब मोठं घर आहे, एवढं मोठं अंगण आहे माझं बघा. आता हे सर्व मी म्हणजे पुसून घेते आता सर्व, कारण मला पुसायला सोपं जातं, कारण सडा मारला किंवा पाणी तर टाकलं ना पाईपाने सोडं तर ते खूप ओलं होतं, केवळ चालतं ते काम मग मला. त्याच्यापेक्षा हे नाही पुसलं का स्वच्छ होऊन निघून जातं आणि सर्व डाग वगैरे सगळे निघून जाते याने पुसल्यावर वायफरने. अशाच पद्धतीने मी आता सर्व पुसून घेते. तर दोन दिवस त्याला धुवून काढीत असते पाण्याने, कारण इथं बेड आहे ना, ओलं होतं ना त्याच्यामुळं. आणि ही खुर्ची पण आता पुसून काढते. आमच्या रिओची खुर्ची इथे बसायची, त्याची साखळी पण तिथं ठेवली बघा. मस्त खुर्चीवर बसतो, बघतो बाहेर छान. किती उजाड पडतो लगेच, केवढा उजाड असं वाटतं दा नऊ दहा वाजले, एवढा उजाड आहे सहाच्या टायमाला. मी आता सर्व हे पुसून काढते आता सर्व. काही इकडं पण आहे साईडला, हे सर्व असं पुसून काढून घेते आता, स्वच्छ करून घेते एकदा. ते असं पुसलं ना आता एकदम म्हणजे स्वच्छ राहतं बघा. आता एवढं मी पुसून काढलं आज बघा, रोज मला दिसाड पुसावं लागतं एवढं, कारण पुसल्याला सोपं जातं मला असं बघा. स्वच्छ निघालं बघा मला इथून तिथून. आता मी तुम्हाला बाहेरचं पण दाखवते बघा. एवढं मला सडा वगैरे मारावं लागतं रोजच्या रोज. हे वृंदावन पण धुतलं स्वच्छ. आता ही रांगोळी वगैरे टाकायची.
हे बघा बाहेर पण बघा एवढं मोठं अंगण आहे, एवढं मोठं अंगण आहे बघा, एवढा सडा मारावा लागतो मला खूप. किती बघा सहा साडेसहाचा टाईम आहे तर एवढं उजाड दिसतंय. आता वर बघा हे अजून गा गार्डनमधले पण झाडून वगैरे घेतले, तर गार्डनमध्ये पण खूप पाला पडतो त्याचा, आंब्याच्या पानाचा वगैरे. आता चला रांगोळी वगैरे टाकली बघा, ही रांगोळी बाहेरची, कंपाऊंडच्या बाहेरची. आता वृंदावन तुळशी वृंदावनच्या पुढे पण रांगोळी टाकली, रोज रांगोळी टाकून असं. आता दरवाजाला तोरण करून घेते आता मी. आंब्याचे पाण्याचे तोरण आज चांगलं असतं ना, शुभ असतं आंब्याचे पाण्याचं तोरण. दर शुक्रवारी किंवा अमावस्याला, पौर्णिमाला असं आंब्याचं तोरण बांधलं पाहिजे. आता हे मी किचनच्या दरवाजाला करते छोट्याले पाण्याचं. हे सर्व अशा पद्धतीने आपण असे गाठ मारून घ्यायची. पहिले लोक असेच करायचे ना, माझी आजी पण अशीच करायची, असे आंब्याचे डहाळे असे गाठ मारून घ्यायची. म्हणजे याला असं हे नाही करायचं सुईनं, तर असंच बांधायचे, अशा पद्धतीनं बांधायचे. हे बाई दरवाजा, मागच्या दरवाजाला म्हणजे किचनच्या दरवाजाला, आता हे पुढे दरवाजाला, आता हे पहिलं बांधून घेते, नंतर हळदीचं लेपन वगैरे करायचं, कारण पाय पडतो त्याच्यावर. मग आता हे दरवाजाला बांधून घेते, दरवाजा पुसून घेते स्वच्छ. आता त्याला असं सगळं पुसून काढलं आता स्वच्छ घरातलं. आता हळदीचं लेपन वगैरे करायचं. आता काल अमावस्या होती तर काल नाही वेळ भेटला, आज आहे, आज नवीन वर्ष आहे तर नवीन वर्षाची सुरुवात, आज लेपन वगैरे हळदीचं लेपन वगैरे केलेलं चांगलं असतं. आता सर्व मी हळदीचं लेपन करून घेते. आता रांगोळी वगैरे टाकायची. सर्व रांगोळी असे दरवाजावर पण मी आता स्वस्तिक काढली, कुंकानी स्वस्तिक काढली. आता हळदीची ते असे टिपके देणार आहे. तांदूळ पण लावायचे आपल्याला त्याला. आपल्या दरवाजावर असं चिन्ह काढलं म्हणजे खूप आनंद आणि मस्त वाटतं वातावरण. आता हे मी उंबऱ्यावरचे रांगोळी वगैरे काढते लक्ष्मीचे पाऊल काढण्यासाठी.
आमचे हे उंबऱ्यावरचे लक्ष्मीचे पाऊल आमच्या रिओने खाल्ले ना, पूर्ण तोडून काढले त्याने खाल. आता हे स्वस्तिक वगैरे काढून घेते मी छान. उंबऱ्यावरचं पूजन पण करायचं आहे. आता कसं पटकन आवरण म्हणून मी अशी सिंपल साधी सिंपल रांगोळी टाकते. रांगोळी काढायला पण वेळ लागतो त्याला, अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये जातो माझा पण. पूर्ण बाहेर काढायची, तुळशी वृंदावन समोर काढायची, दरवाजात, इथं परत पायरीवर पण काढेत. खाली काढली का आमचा रिओ सगळं पुसून टाकतो, त्याच्यावर पाय देतो. पुसत नाही पण पाय चालायला लागला का त्याच्यावर पाय देऊन चालतो. त्या रंग भरवते ते रांगोळीवर. तुम्हाला कशी वाटली माझी रांगोळी मला सांगा. आता पायरीवर पण मी अशी स्वस्तिक छोटीशी रांगोळी काढून घेते. जास्त मोठी पण नाही काढता येत कारण पाय पडतो ना आतमध्ये जाताना. अशा पद्धतीने मी स्वस्तिक काढून घेते. सर्व असे रंग भरून घ्यायचे आपल्याला. जांभळा कलर, जांभळा कलर खूप आवडतो मला. छोटेसे कसे बारीक टिपके द्यायचे त्याला आणि फुलीचं चित्र दिसतं, असं छान वाटतं. असे रांगोळी काढायलाच खूप वेळ जातो. आता उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेते. उंबरठ्यावरची पण पूजा वगैरे रोज आपण पूजा केले तर चांगले असतं. तर रांगोळीवर पण हळदी कुंकू टाकतात ना पूर्वीचे लोक टाकायचे पहिल्यापासून, तर आपण पण टाकतो आता. हे अशी रांगोळी तुम्हाला आवडते का बघा माझी, एकदम सिंपल साधी सिंपल रांगोळी. हे उंबरावरची रांगोळी बघा. चला आता मी दरवाजावर पण आंब्याचे पानं वगैरे लावले बघा. असे तोरण लावायचं आपल्याला आंब्याच्या पानाचं. शुक्रवारी पण खूप चांगलं आहे, मनातली सर्व इच्छा पूर्ण होत्यात. शुक्रवार पाच शुक्रवार आपले आंब्याचे तोरण बांधायचे आठवण करून. आता गुढी पण उभरून म्हणजे उभारले आहे. आता ते त्याच्या पुढं मी असं रांगोळी टाकत आहे पाटावर. छोटी सिंपल रांगोळी टाकत आहे. आता ही पा झाली आहे माझे. नैवेद्य वगैरे ठेवायचे त्यावेळेस हे करून घ्यायची, फक्त उभर उभरल्या जाते असे पहिले. आता रांगोळी वगैरे काढली बघा. नैवेद्य वगैरे ठेवून आरती वगैरे केली. आता आपल्याला थोड्या वेळाने उतरवायची आहे, म्हणजे साडेपाच सहाच्या दहा वाजता ही रांगोळी वगैरे उतरत आहे. आता हे सर्व माझा स्वयंपाक आता जवळजवळ साडेदहा अकरा वाजले स्वयंपाक करायला सुरुवातीलाच. साडेदहा अकराच्या दरम्यान माझा बघा स्वयंपाक, पुरी भजी, बटाट्याची भाजी, चटणी केली, वरण, तुरीच्या डाळीची खीर केली तांदळाची, कुरडाई पापड वगैरे तळले. आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. गुढीला पण आपला नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे. आता गुढीची पूजा वगैरे करून आपल्याला उतरवायची आहे गुढी. थोडे दोन तीन फोटो काढून घेतले लगेच. आता गुढी उतरवली आहे. आता परत संध्याकाळचं काम. आता झाडाला पाणी टाकते. आज सकाळी वेळ भेटला नाही पाणी टाकायला. आज आता मोटर लावली तर मोटर पूर्ण सुकल्या जाते. एक दिवस पाणी नाही टाकलं का झाड सगळे गळून जातात ते पूर्ण पाण्यात त्याचे असे. आता हे सर्व पाणी मी कसं बोरचं पाणी असतं, पटकन झाडाला पाणी टाकलं जातं. सर्व पाणी टाकून देते आता झाडाला सर्व आणि ड्रममध्ये सोडून द्यायचं. आता हे बघा झाडं बघा, फुलं किती छान आले माझ्या गार्डनमधल्या झाडाला. ते अजून कुंडीत कुंडीमध्ये संध्याकाळचा टाईम, देवबत दिवाबत्ती लावायचा टाईम. आता नैवेद्य वगैरे सगळा ठेवलेला ते तसंच आहे अजून. दिवा वगैरे लावला बाहेर पण संध्याकाळचा दिवा लावित असते उंबरठ्यावर जवळ. आता बघा संध्याकाळचं आमच्याकडे असे वातावरण असतं. हे बघा असं असतं वातावरण. मला वाटतं सात साडेसातचा डाय टाईम आहे हा. तुम्हाला आवडला का माझा हा ब्लॉग? तुम्हाला.